काय नाव तुमचं?
अमित बबन पोटे.
गाव पिंपरी पेंढार.
पिंपरी पेंढार.
काय विषय, तुम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतच्या खाली उपोषणासाठी बसलेला आहात?
2007 साली ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांनी अरुण माधव पोटे याला जमीन विक्री केली.
नाही नाही, ताराबाई कोण?
ताराबाई संतोष समीर बबन पोटे.
पण कोण तुमचे, कोण नाते?
आमचे कोण नाही, आमचे भाऊबंद आहे, आमचे नाते बिते काय नाही. आम्ही त्यांचे नाते कधी सोडून दिले त्यांची या चोऱ्या केल्यामुळं.
त्यांच्या विरोधात बसलेत का?
त्यांच्या विरोधात आम्ही बसलोय, अरुण माधव पोटेच्या विरोधात बसलोय. अरुण माधव पोटेला ताराबाई संतोष समीर बबन पोटेने जमीन विकलेली आहे, ती त्यांनी ताराबाई संतोष समीर बबन पोटेकडून घ्यावी. आमच्या वडिलांना फसवणूक करून मुंबई या ठिकाणी अरुण माधव पोटे आणि संतोष बबन पोटे यांनी यांनी आणि राम लक्ष्मण माधव पोटे यांनी जाऊन मुंबईला ज्या गाडीत घालून नारायणगावला आणलं, तिथं सही करून त्याच गाडीत परत मुंबईला नेऊन घातलेली.
आता त्या गाडीत आणले म्हणजे तुमचे वडील कितवी शिकलेत?
माझे वडील 10वी शिकलेले. त्यांना हॉस्पिटल डिस्चार्ज भेटला होता 2 दिवस अगोदर. वडील आजारीच होते होते वडिलांना उभं सुद्धा राहता येत नव्हतं. यांनी परस्पर गेले, परस्पर आणलं आजारी असताना.
नाही नाही, शिक्षण किती झाले वडिलांचे?
10वी शिक्षण झालेली.
लिहिता वाचता येते?
लिहिता वाचता येतं, पण वडिलांना कोणतीही कागदपत्र दाखवलं नाही त्यांनी. फक्त म्हणले सह्या करा इथं, आमची जमीन आहे, आम्हाला फिरून द्या फक्त.
आता दस्ताला आपण जर समजा खरेदी खताला गेल्यावर
आता होतं, त्या काळात काहीच नव्हतं. त्या काळात साधा मोबाईल नव्हता पटकन.
आता तिथं नाही नाही, नियमानुसार त्यांना विचारतो, तुमचे आर्थिक व्यवहार पूर्ण झालेत का?
नियमानुसार कोणताही आर्थिक व्यवहार पूर्ण झालेला नाही. ज्या अरुण माधव पोटेनी ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांचं जे काही 1 लाख रुपये कर्ज होतं ते पतसंस्थेत भरलेले आहे त्यांनी. आणि तो इतकं म्हटलेलं आहे, पहिला संतोष संतोष बबन पोटे म्हटला माझी पहिली 1 एकर जमीन आहे आणि रजिस्टर कचेरीला गेल्यावर म्हणतो नाही अर्धा एकर. हा अरुण माधव पोटे काय म्हणतो अर्धा एकर अर्धा एकर घ्या पत्रात पाडून. ती बाई मला माझा पैसे देणार नाही, ताराबाई बबन पोटे.
आता तुमचे जे भाऊ हिस्से होते, समजा समीर बबन पोटे किंवा अरुण माधू पोटे. आता अरुण माधूची जी जमीन तुम्ही तुमच्या वडिलांनी ज्याच्या नाव म्हणजे अरुण माधूच्या नावावर केली, बरोबर? तो त्या टायमिंगला खरेदी खताला तुमच्या वडिलांनी सही केली.
वडिलांनी सही केलेली, पण सही केली म्हणजे फक्त जमीन फिरून द्या ताराबाई संतोष समीर बबन पोटे ते म्हटले.
आता वडिलांच्या भाव किती?
वडिलांना भाऊ नाही, वडील एकटेच आहे.
एकटेच.
एकटेच आहे.
आता ज्या समीरच्या यांच्या वाट्याला जी जमीन येते ती त्यांचीच आहे का, का त्यांच्याकडून तुम्हाला घेणं आहे?
आम्हाला घेणं आहे त्यांच्याकडून. ते जे एकत्रीकरणात आहे का ती जमीन त्यांची होती पहिली, 72च्या अगोदर त्यांची होती.
म्हणजे समीरची यांची जमीन होती.
7-8 वर्ष. 7-8 वर्ष अगोदर फक्त होती, त्याच्या अगोदर माधव नारायणची होती.
पहिली कोणाची होती?
त्या संतोष समीर बबन पोटे यांची होती एकत्रीकरणाच्या अगोदर, पण एकत्रीकरण झालं त्याच्यावर ते एकत्रीकरण झालं ना त्यावेळेला आहे ना, हे काय एकत्रीकरण झालेली आहे, 72ला एकत्रीकरण झालेली, त्यावेळेला तो तो हिस्सा आम्हाला आलेला आहे 85चा 10 हा हिस्सा आहे ना पहिल्या एकत्रीकरणामध्ये त्यांना होता.
हा, मग तुमच्या नावावर
नंतर आमच्या नावाने आलेला आहे तो एकत्रीकरणात. आणि त्याच्यामध्ये त्यांना काहीच माहित नाही. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांच्या सह्या आहे, हे बघा, हे सगळ्यांच्या सह्या आहे टोटल. सगळ्या लोकांच्या सह्या आहे.
म्हणजे तुमच्या वडिलांच्या नावाने आला?
वडिलांच्या नावाने आले, त्यांचे स्वतः आहे, त्यांना सगळं माहित असताना हा गैरकारभार केला त्यांनी.
कोणी केला?
हे संतोष समीर बबन पोटे यांनी.
आता त्यांनी समजा तुमच्या वडिलांना नेऊन सह्या केल्या.
माझे वडील अज्ञान पालक होते त्यावेळेला. आमच्या आमच्या आजीचा अंगठा आहे देवबाई गणपत पोटे, म्हणजे आमच्या आजीला सुद्धा त्यावेळेला फसवले आणि त्याच्यामध्ये हा 72चा आहे हा एकत्रीकरण.
किती साली हा कागद झालाय काय? अरुण माधव पोटेंच्या नावावर.
2007ला. पण 2000 आम्हाला तोपर्यंत काहीच माहित नव्हतं. तर 2018ला या संतोष समीर बबन पोटेने मोजणी केली, त्यावेळेला आमच्या लक्षात आलं काय नाही असा गैरव्यवहार केला तिथं अर्जुन माधव पोटे.
आता तुमची काही जमीन समीर बबन पोटे यांच्याकडे देखील निघती किंवा त्यांनी तुमची जमीन जे अरुण माधवला जी विकली, त्यांची वहिवाट त्यांची होती.
हो.
त्याच्यानंतर त्यांनी ते अरुण माधव पोटे यांना विकली.
विकली.
विकल्याच्या नंतर पण त्या बदल्यात तुम्हाला जमीन काढून देणार होते?
नाही दिली, नाही दिली. अशी टाळाटाळ चालली त्यांची, अशी टाळाटाळ चालली. चोऱ्या करायच्या त्यांना, त्यांना काय करायचे?
असं काय कागदोपत्री लिहिलेलं आहे का?
काय कागदोपत्री काहीच लिहिलेलं नाही. आज त्यांना सगळं कळून चुकले, फक्त टाळाटाळ करण्याचं काम चाललेलं आहे त्यांचं.
म्हणजे तुम्हाला खरी जमीन घ्यायची कोणाकोण? समीर बबन पोटे यांच्याकडून?
आरू माधू पोटेनी जमीन घेतली ताराबाई संत समीर पोटेची. आरू माधू पोटेनी, आरू माधू पोटेच्या, जरा शांत बस. आरू माधू पोटेनी त्यांच्या बोकांडी बसायचं, त्यांची जमीन तिथं आहे तिथं घ्यायची, आमची जमीन आम्ही ताब्यात घेणार नाही, घेणार काही हो, मग कोणत्या थराला गेला तरी चालेल. घेणार.
आता जमीन तुमच्या वडिलांच्या नाव होती. अरुण माधवनी जी जमीन घेतलेली 2007 साली खरेदी खत केलेला आहे, ती जमीन तुमच्या वडिलांच्या नावावर होती. त्या वडिलांच्या नावाने वडिलांनी सही देऊन ती जमीन त्या खरेदी खत त्यांनी केलेलं आहे.
खरेदी खत केलं, बोगस केले आरू माधू पोटेनी सदर आरू माधू पोटेनी सदर दस्त बनवलाय स्वतःच्या हाताने आणि बाळश्राम साधू आवटीकून नोंदून घेतलाय.
बोगस म्हणजे कसं? बोगस.
ज्या सत्साधक पाणी पुरवठा संस्थेचं पाणी नव्हतं, ती अक्षरशः कर्जदार संस्था आहे. ती कर्जदार संस्था असल्यामुळे या सातबाऱ्या बोजा असणार, मग या सातबाऱ्या बोजा असणार तर खरेदी खत झालं कसं? सब रजिस्टर अधिकारी, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी फ्रॉड करून ते सदरचं नोंद नोंद केलेली इथं. मग त्या अधिकाऱ्यांना खुर्च्या उभवायला ठेवलेलं आहे का तिथं?
नाही नाही, खरेदी खत कशा पद्धतीने झालाय?
हा?
काय त्याच्यात लिहिलेलं असेल ना?
कायदे चौकटीतून राहून झालंच नाही ती. ही सचालक संस्था, ही सहकारी संस्था आहे ही. हिचं पाणी होतं तर मग पाणी दाखला दाखवायचा ना तिथं त्यांनी केलेला. जिरायत जमीन होती, बागायती दाखवली यांनी, फ्रॉड केला.
मग बागायती जिरायती. जिरायतीची बागायती दाखव.
बागायती दाखवली आरू माधू पोटेनी आणि यांनी स्वतः दस्त लिहिलेलं आहे आरू माधू पोटेनी.
दोघांनी केलं होतं.
बरं, आता अरुण माधवनी जमीन
आरू माधू पोटेनी एकट्यानेच नाही करून घेतलं, त्याच्यात माधू नारायणी सुद्धा 20 गुंठ करून घेतली होती. त्या ठिकाणी संतोष समीर पोटे यांचं ती जमीन होती, पण सदा जे अर्जुन माधू पोटे 50 वर्ष वहिवाट करीत होती. मग ज्या वेळेला 2018ला संतोष समीर पोटे यांनी मोजणी केली, त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की ही जमीन आपली.
मग स्वतःच्या जमिनीत जबरदस्तीने ताबा घातला, मग दुसऱ्याची जमीन फुकट आली का?
आता जी तुमच्या वडिलांच्या नावावर
जी अर्जुन माधू यांची जमीन होती ती एकत्रीकरणात हिश्याला संतोष समीर बबन पोटे यांच्या हिश्याला गेलेली, मग आता ती लगेच त्यांची झाली का?
आता हिस्सेदार समजा तुमच्या अरुण महादेव पोटे जी जमीन होती वहिवाटदार ते करत होते.
हो.
त्यांनी त्यांच्या जमीन हा, 72च्या अगोदर वहिवाटदार ते होते.
कधी करीत होते? 72च्या अगोदर.
परंतु तुमच्या वडिलांच्या नावावर होती.
हो.
त्यांनी त्या वडिलांना तुम्हाला
72च्या अगोदर नव्हती, 72च्या अगोदर त्यांच्या नावाने होती 8 वर्ष. 72च्या नंतर आमच्या वडिलांच्या नावाने आली.
2007च्या आधी वहिवाटदार ताबा कोणाचा होता?
आम्हीच होतो स्वतः, आमच्या पट्टे
ताबा ताबा नावा
ताबा आमच्याकडेच आहे, ताबा आमचाच होता.
वहिवाट तुमची होती.
आमचाच होता सगळं.
वहिवाट तुमची होती.
फक्त पूर्णपणे खडक होता, त्याच्यामुळे जमीन अशीच पडलेली होती, तिथं काहीच करता येत नव्हतं.
म्हणजे वहिवाट कोण करतच नव्हतं.
कोणीच करीत नव्हतं, पूर्ण खडक होता.
आता जी जमीन अरुण महादूला विकली, आता समीर बबननी तुमची जमीन काढून द्यावी?
द्यावी काढून, ती काढून द्यावी नाही. संतोष समीर बबन पोटे त्यांनी अरुण माधू पोटेला जमीन द्यावी आणि अरुण माधू पोटेने आमची जागा सगळी खाली करून द्यावी आणि आम्हाला 15 लाख रुपये त्याची भरपाई द्यावी.
म्हणजे आर्थिक व्यवहार अरुण महादू पोटे आणि समीर बबनचा यांचा झालेला आहे.
त्यांचा झालेला आहे, आमचा झालेलाच नाही काही. आम्हाला ती फसवणूक केलेली.
मग तुमचा झालेला नाही तर तुमच्या वडिलांनी सही कशाच्या हेतूने केली?
वडिलांना म्हटले ना, तुमची जमीन आमची जमीन तुमचे नाव आहे, त्या आम्हाला काही सही द्या त्याबद्दल.
आणि ते त्यांना असा फॉल्ट करायचा होता का ते किती 27 वर्षी गावाला
27 वर्ष गावाला येत नाही, याचा गैरफायदा घेतला त्यांनी.
त्यांनी त्याच्यामुळे त्यांनी आमचा गैरफायदा घेतला. मग आम्हाला तरी सांगावं ना का असा असा व्यवहार आम्ही करणार आहे म्हणून, मला तरी सांगावं ना का असं असं
आता 2007 साली जी खरेदी खत दिलं, तुम्हाला समजलंच नाही का?
आम्हाला समजलंच नाही. 2018ला त्यावेळेस समीर बबन पोटे यांनी मोजणी केली त्या जमिनी त्याच्या
नाही नाही, मग यांनी ताबा काही टाकला अरुण माधू पोटे यांनी?
त्यांनी लगेच टाकला ताबा, पण त्यांनी मग मला काय माहिती, त्यांनी जमीन घेतली ना, आजपर्यंत त्यांनी दाखवा सिंगल कधी मोजणी केलेली सरकारी.
नाही नाही, ती ताबा त्या टायमिंग टाकला. 2007 साली त्यांनी जमीन घेतली, समजा तुमच्या वडिलांनी सही दिली किंवा समीर बबनचा यांनी काय
मी तुम्हाला स्टेटमेंट देतो त्याच. तो रजिस्टर कचेरीला गेला, रजिस्टर कचेरीला गेल्याच्या संतोष संतोष बबन पोटे काय म्हटला, पहिला म्हटलं 1 एकर आहे, नंतर म्हणतो अर्धा एकर आहे, म्हटलं अर्धा एकर तर अर्धा एकर पदरात पाडून घ्या. त्याच वेळेला मला माहित झालं होतं ही संतोष बबन पोटे यांची जमीन नसून ही बबन गणपत पोटेची जमीन आहे, असं अरुण माधू पोटे म्हटलेलं आहे.
नाही नाही, समजा आता अरुण माधुनी जमीन 2007 साली घेतली, घेतल्याच्या नंतर त्यांनी ताबा कधी घातला त्या जमिनीवर?
लगेच ताबा घातला 2-3 वर्ष.
पण आम्हाला
त्या टायमिंगला तुम्हाला जमीन तुमची हे माहितीच नव्हतं, म्हणजे तुमच्या वडिलांची.
काहीच माहित नव्हतं आम्हाला, पडीक पडली होती ना जमीन, तिथं काही होतच नव्हतं, खडक होता पूर्णपणे.
म्हणजे तुम्हाला पण माहिती नव्हतं?
आम्हाला माहितच नव्हतं, खडक होता ना पूर्णपणे. आम्ही बारीक होतो.
तुम्हाला समजलं कधी ही जमीन तुमची होती?
2018ला.
2018 समजलं की ही जुन्या काळात जमीन आपली होती.
हा, याचे जाबजाबाचे कागद काढले ना आम्ही हे सगळी.
मग 2018 साली तुमचे वडील व्यवस्थित बोलण्याच्या ह्याच्यात होते?
2018 साली नव्हते, आजारी जाते ते पहिल्यापासून.
येत नाही ते गावाला.
ते 27 28 वर्ष गावाला येतेच नाही.
त्यांना विचारतोय, मी तुमच्याकडे येतो. मग आता तेव्हापासून ते गावालाच आले नाही?
गावालाच आले नाही.
मग आता कोणी?
याचाच गैरफायदा त्यांनी घेतला. या संतोष समीर बबन पोटेंनी, अरुण माधू पोटे.
हा, त्याला वाटतं हा येत नाही, हा काय करणार?
आता संतोष समीर बबन पोटे
सगळ्यात मोठा फ्रॉड हा अरुण माधू पोटे.
म्हणजे जमीन खरेदी करणार आहे.
खरेदी करणार अरुण माधू पोटे, स्वतः दस्तक लिहिलेलं आहे त्यांनी.
बाळश्राम साधू आवटीचे आणि बाळश्राम साधू आवटीच्या इथं त्याचं स्टेटमेंट आहे माझ्या मोबाईलमध्ये, तो मोबाईल डॅमेज झालाय. तो काय म्हटलं तिथं, म्हटलं तुला काय करायचं तू फक्त नोंदवून घे, मग पुढचं काय होईल मी माझं बघत.
आता तहसीलदारां तुम्ही प्रांतांकडे केस चालू होती, आता तुम्ही आधी देखील उपोषणाला बसले होते.
हो.
काय निर्णय लागला होता त्या टायमिंग?
निर्णय काय आम्हाला आधी दिलेले आहे, सदरचं फेरफार रद्द करण्यात आहे. त्याच्यावर अरुण माधू पोटेने अपील केलेले आहे का त्या स्टे आणायसाठी
नाही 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 फेरफार रद्द करण्याचे कोणी आदेश दिलाय?
प्रांतांनी, अधिकाऱ्यांनी तुकडाबंदी तुकडा जोड कायद्याच्या आधारे सदरचा फेरफार रद्द करण्यात.
काय दिलाय आता? तो वेगळा, तो कायदा वेगळा. तुकड्या म्हणजे एकत्रित असताना तुकडा तुकडा करून विक्री
जिरायती जमिनीचा तुकडा होत नाही, 1 एकर पेक्षा तुकडा होत नाही. यांनी अर्धा एकरचा तुकडा केलाय म्हणून त्यांनी तो
हा त्या कायद्याअंतर्गत, परंतु त्याची नोंद काढण्याचा आदेश नाही दिसत आहे.
नोंद काढण्याचे आदेश म्हणजे त्यांनी सांगितलेले ना, सदरची फेर चौकशी करून योग्य निर्णय पारित करावा.
आदेश जर ते देण्यात देत असेल ना, त्यांनी असे आदेश द्यायला पाहिजे होते की सदरची जमीन जी खरेदी झालेली आहे ती बोगस पद्धतीने झाली आहे, तात्काळ त्याची नोंद चौकशी करून नोंद काढण्यात यावी. पण असा आदेश नाही.
फेर चौकशी सांगितलं, फेर चौकशी करून
हा म्हणजे फेर चौकशी म्हणजे पूर्ण चौकशी.
त्यांनी तहसीलदारांनी कोणती फेर चौकशी केली नाही, यांना बदलून जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी कोणते कागद आणले नाही.
कोणते तहसीलदार कोण होते?
रवींद्र सबनीस.
म्हणजे जुने तहसीलदार होते ते.
दोन्ही तहसीलदार आणि त्यांच्या हाताखाली प्रसाद विटकर म्हणून.
आता जे तहसीलदार आहेत त्यांच्या कानावर काही ह्या गोष्टी घातल्यात का?
घातलेले आहेत तहसीलदारांच्या कानावर, पण सगळे टाळाटाळ, फक्त टाळाटाळ चाललेली, बाकी काहीच नाही.
आता अपील कोणी केले?
अरुण माधव पोटेने अपील केलेली.
काय अपील कुठं गेले?
सदर अपर जिल्हाधिकारी अपील केलेली या निकालावर स्टे आणायचा, निकाला येणार नाही आणि वर परत धमक्या देतो आम्हाला.
आणि तो येतच नाही.
आईला मग तुम्ही केसला गेलो का आईला सांगतो तुझ्या पोराचं काय करून टाकेन, तपास नाही लागायचा.
मग केस तारीच्या नाव
म्हणजे नेमकी काय म्हणायचे तुम्हाला? धमकी म्हणजे काय?
धमकी म्हणजे मारून टाकायची, तो भाषा करतोय, तुझ्या पोराचं काय करून टाकेन, तपास नाही लागायचा.
कोण असं बोलतो?
अरुण माधव पोटे ही त्याची मगरूची भाषा आहे.
आता तुमच्या
आईला विचारा काय शिवी दिलेली तिच्या पोराने, आईला विचारा.
तुमच्या मध्ये ज्या व्यक्तीमुळे झालं म्हणजे समीर बबन पोटे, आता तो मध्यस्थी तुमच्याकडे येत नाही का?
हा.
का बाई
तो कशाला येईन? त्यांनी चोऱ्या केल्या, तो कशाला येईन? त्याला त्यांचे मोबदला भेटलाय.
नाही नाही, पण तुमची जमीन काढून देणं जबाबदारी कोणाची?
जबाबदारी दोघांची जबाबदारी, याची जबाबदारी. याला सगळं माहित होतं, याने कशाला हा दस्त नोंदवायचा? तिथं पाणीच नव्हतं, ते पाणी कशाला दाखवायचं?
त्याच्या वडिलांची सही आहे.
अरुण माधव पोटेंची चुकी काय?
चुकी काय म्हणजे त्यांनी सगळं दस्त तयार केलेलं आहे.
वडिलांना माहित
तुमच्या वडिलांनी सह्या दिल्या.
सह्या केलेले आहे, पण त्याला फसवून गाडीत सह्या घेतल्यात.
ऐका ना, वडिलांना माहित होतं.
वडील आजारी असताना गाडीत सह्या घेतल्यात.
नाही, नाही, साहेब, साहेब, दस्त तयार होताना खरेदी खत होतो, गाडीत सह्या होत नाहीत.
होत नाही, त्यांना धरून नेलं, सह्या करून घेतल्या, त्यांना कोणते वाचायला काही दिलेलं नाही. त्या काळात काही होत नव्हतं. 2007 साली म्हणजे लय काळ, त्यावेळेला एवढे मोबाईल पण नव्हते, काहीच नव्हतं, मीडिया पण एवढी नव्हती.
तुम्हाला माहिती नव्हतं का?
आम्हाला कोणती काही गोष्ट सांगितलीच नाही, सगळं अंधारात ठेवलं.
आम्हाला सांगितलंच नाही ना गावात.
वडिलांचं तुमच्याशी बोलणं होत होतं?
नव्हतं बोलणं, आमचं काहीच बोलणं होत नव्हतं.
आम्ही 27 वर्ष त्यांचं आणि आमचं.
म्हणजे बोलणं होत नव्हतं म्हणून तुम्हाला माहिती नाही.
हा, आमचा याचाच गैरफायदा घेतला त्यांनी.
त्याचाच गैरफायदा यांनी घेतला, बाकीचं काहीच नाही.
मग आता वडील काय म्हणतात?
वडिलांनी काल बाहेर दिलेली.
नाही, नाही, काय म्हणतात पण?
वडिलांनी वडिलांनी सांगितले मला फसवून आणलं यांनी आणि मला सांगितलं का तुमच्या हिशात मग आमची जमीन आहे ती आम्हाला फक्त त्यासाठी सही का देण्यात यावी. यांनी खरेदी खत केलं का बक्षीसपत्र केलं का मिळकत फिरून घेतली, हे काही सांगितलंच नाही, कोणती कागद दाखवलं नाही, तिथे नेलं सह्या करून घेतल्या आणि काढून दिली.
त्याच गाडीत मुंबईला नेऊन घातलं.
बरं, आता काय होणं अपेक्षित आहे काय?
काय, आम्हाला आमची जमीन भेटावा.
तुम्ही आता ग्रामपंचायतच्या खाली बसलेत, उद्या तुमच्या जीविताला काय झालं तर कोण जबाबदार
जीविताला नाही, मी आजच्या दिवस वाट पाहणार, उद्या पाण्याच्या टाकीवर चढणार, वरून उडी मारणार.
मग आमची
कोणत्या
आणि महसूल माझ्या वाटीची काय जमीन असेल ना ती त्याला खाऊ द्या आयुष्यभर.
नाही नाही, पाण्याची टाकी म्हणजे कोणत्या ग्रामपंचायत?
ग्रामपंचायत पाण्याची टाकीवर चढणार.
ह्या ज्या महसूलचा विषय आहे, ग्रामपंचायतचा कुठे संबंध येत नाही.
महसूलच आहे सगळं, महसूलच आहे.
नाही नाही, ग्रामपंचायतचा संबंध कुठे महसूलशी येत नाही.
तलाठी
असं थोडं आहे, ग्रामपंचायत
किंवा याचा फेरबदल ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत नाही.
नाही येऊ देणार.
ग्रामपंचायतच्या विरोधात बसलेले नाही.
ग्रामपंचायतीच्या शेजारी तलाठी कार्यालय आहे का नाही महसूलचं, इतकंच सांगा तुम्ही.
नाही नाही, तलाठी कार्यालयात बसलेत, पण ही ग्रामपंचायतच्या खाली बसले. तुम्ही ग्रामपंचायतला टार्गेट करताय का तलाठी कार्यालय किंवा महसूल विभागाला?
महसूल विभागाला टार्गेट करतोय आम्ही.
म्हणजे महसूल विभागाशी काय तुमचा संबंध आहे?
हा, संबंध आहे.
आता याला जबाबदार कोण असाल तुम्ही?
सब रजिस्टर अधिकारी, मंडल अधिकारी आणि तत्कालीन 2007चे तलाठी हे सगळे जबाबदार आहेत यांना. यांच्यावर कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि जोपर्यंत अरुण माधू पोटे, ताराबाई संतोष समीर बबन पोटे यांना अटक होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
ताराबाई कोणी?
संतोष समीर बबन पोटे यांची आई. यांनी सगळा कारभार केलेला आहे आणि माझ्याकडे त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत, फॉरेन्सिक लॅबचे टेस्ट पण माझ्याकडे ते रिपोर्ट सगळे आहेत, मी सगळे पाठवलेले.
आता खरेदीदार जो अरुण बबन पोटे आणि तुम्ही तुमचे वडील, आता तुमच्या तुमच्यातच आहे, त्यांनी जे मध्यस्थी केली ते आता कागदावर पुढे नाही, ते पुढे येणार नाही.
अरुण कागदावर असं थोडे, कागदावर नाही, त्यांची सही आहे ना त्या.
नाही नाही, सह्या आहेत, त्यांच्या नावावर जमीन नाही ना.
त्यांच्या नाव नसू द्या ना, पण ते नाव नसू द्या. त्या आज त्यांचं काय म्हणणं झाले का मग आमच्या वडिलांनी जमीन निघली, पण आमच्या वडिलांनी ती बीडी पोटे म्हणजे बबन देवराम पोटेची सही आहे तिथं, बबन धोंडीबाची सही नाही.
त्या टायमिंगला जे वडिलांनी जमीन दिली, समजा फेरबदलात जमीन दिली की बाबा ही जमीन तुम्ही घ्या, ती जमीन मला द्या, मग ती जी जमीन विकली, समजा यांनी विकली, तुमच्या अरुण महादू पोटे यांनी घेतली, परंतु त्या बदल्यात जमीन तुम्हाला दिली नाही का?
नाही दिली.
कुणी द्यायला पाहिजे होती?
अरुण माधू पोटेनीच काढून द्यायची. अरुण माधू पोटे खरेदीदार नाही, त्यांनी सगळा फ्रॉड केलेला आहे.
नाही, तो खरेदीदार आहे.
तो खरेदीदार किती असला तो चोर आहे, मी सांगतो.
नाही नाही, त्यांनी जमीन नाही नाही, त्यांनी जमीन तुमच्याकडून घेतली.
हा, तो चोर आहे.
त्यांनी जमीन तुमच्याकडून घेतली. आता हे बघा, मुद्दे सुद्धा आपण हे करू, चर्चा करू. त्यांनी जमीन तुमच्याकडून घेतली, तो चुकीचा कसा? आता जमीन दिली, व्यवहार करायला कोण होतं?
समीर.
ते होते, पण सगळं सदरदस्त अरुण माधू पोटेनी लिहिले.
नाही नाही, लिहिले त्यांचा, तो त्यांचा प्रश्न.
पण सत्साधक पाणी पुरवठा संस्थेचं पाणी सुद्धा त्यांनी दाखवलेले.
नाही नाही नाही, नाही. जमीन आता पहिली ताब्यात कोणाची? यांच्या, समीरच्या यांच्या.
कधी होती? 72च्या अगोदर होती, नंतर नव्हती, 2007ला नाही.
पडलेली होती,
अशीच खडखड पडलेली होती पूर्णपणे.
मग आता उर्वरित जमीन तुम्हाला घ्यायची कोणाकडून होती? समीर यांच्याकडून.
घ्यायची नाही, त्याने तो विकायलाच नव्हती पाहिजे अरुण माधू पोटेला. त्यांनी त्यांची जमीन विकायला, त्यांची जमीन अर्जुन माधू पोटे होती. 50 वर्ष वहिवाट अर्जुन माधू पोटे
मग त्या टायमिंगला जमीन विकताना त्यांनी त्यांना जमीन विकायची होती तर त्यांनी त्यांच्या नावाची जमीन विकायला पाहिजे होती.
आता स्वतःची हो.
त्यांनी तुमच्या वडिलांना तुमच्या काय संगमत जाऊन, आता वडिलांना काहीतरी संगमत झालंच असेल ना?
टार्गेट केलं,
त्यांना
वडिलांना काय सांगितलं होतं त्या टायमिंगला?
आमची जमीन तुमच्या हिशेत आहे, ती आम्हाला नावे करून देण्यात यावी, नावे करून देण्यात मिळकत फिरून देण्यात यावी. यांनी खरेदी कशासाठी करायचं?
मग त्या टायमिंगला तुमच्या वडिलांनी असं त्यांचं ठरल्याच्या नंतर समीर बबन पोटे त्या बदल्यात आता जी जमीन होती वडिलांच्या नावावर ती अरुण महादूला खरेदी दिली. त्याच्यानंतर त्या बदल्यात जमीन देणार कोण होतं तुम्हाला?
देणार.
देणारच काय, कंची जमीन देणार ते? त्यांची जमीन होती म्हणून ते म्हणते आमची जमीन विकली.
मग तो आर्थिक जो व्यवहार झाला त्याचे पैसे?
ते अरुण माधू पोटेनी ताराबाई संतोष समीर बोंडे यांचं पुढं कर्ज होतं त्यांच्या पतसंस्थेत, तिथं भरलेत त्यांनी 1 लाख रुपये. आणि निर्लज्ज सारखं वरती म्हणतो का, वाणी साहेबांना म्हणतो का मी 1.5 ते 1.75 2 लाख रुपये दिलेत, मला आठवत नाही. म्हणजे तुला जमीन घ्यायची आठवत नाही, पैसे दिले आठवत नाही. त्याचा व्हिडिओ पण मी दाखवतो तुम्हाला. हा?
आता खरी
हे काय संतोष बाबा पोटे ते सही आहे इथं ते खरेदी खाता आणि त्याच्या मामाची सुद्धा सही आहे इथं.
म्हणजे आता संतोष बबन पोटे हे देखील म्हणतात का आमची चुकीची सही आहे का आम्ही या व्यवहाराला
हा, तो म्हणतो तो असं म्हणायला अरुण माधव पोटेला त्याच्या मामाची सुद्धा सही आहे, सदाशिव पांडुरंग नांगट.
असं नाही, त्यांच्या आयडी प्रूफ आहे, त्यांच्या सह्या आहेत, ते त्या ठिकाणी गेलेले आहेत.
हा, मग मग हा, चोऱ्या कशा चोऱ्या करायच्यात ना, मग काहीतरी कुठेतरी पळवाटा काढायच्या, फक्त पळवाटा काढायच्या.
चोरी कशी आता त्यांनी सही केली, शिक्का केला.
ऐका, पण वडील एवढे वर्ष येत नव्हते.
मग नाही नाही, मग अशा पळवाटा कशासाठी काढायच्या? कारण आता हातात जाईल ना, हाताने दाबून खायचं आणि हाताने काय मुळव्यात उठात का यांचं?
नाही नाही, वडील येत नव्हते, यांना माहित होतं ना. मग त्यांनी मी गावाला आहे, माझी मुलं गावाला आहेत, मग आम्हाला म्हणाय नको का असं असं आम्ही व्यवहार करणार आहे, असं बोलाय नको का?
तुम्ही आई का यांच्या?
हा, मग असं बोलाय नको का?
आता तुम्हाला जुनं आठवत असेल थोडं थोडं.
हा.
ती जमीन कोण करत होत?
कोणच करत नव्हतं, अशीच पडीक होती, खडकाळ होती आमची सुद्धा.
पडीक होती.
तिथं आता आम्ही लेवल केले, आम्ही 35 ते 40 लाख रुपये घालून माझ्या मुलांनी लेवल केली आणि म्हटलं हाय त्यांची, म्हटलं मग आपण कशाला काय. पण जेव्हा आम्हाला सगळं हे व्यवहार कळाले, ते खाल्ल्या वावरात शिरले का आणि हा कोण अर्जुन पोटेच्या वावरात मग ताराबाई हॉटेलवाली शिरली.
अर्जुन माधव पोटे.
मग आम्हाला तिथून पुढं कळालं का यांनी आणि तिने मोजणी आणली, त्याच्यामुळे तिथं तिकडं निघालं ना. मग मी लगेच बोलले तिला काय हे माझ्या नवऱ्याला तुम्ही फसवलं.
वर समीर बाबा पोटे म्हणतो काय असेल ते आपण व्यवहाराने घेऊ, तुमच्या आहे जमीन तुम्हाला देऊन टाकू आणि वाद नको बुवा, आपल्या पुढच्या पिढीला त्रास नको.
हा, मग व्यवहाराने जर होत
नाही नाही, कधी म्हटलं तवा आणि नंतर म्हणतो नाही नाही मी फाशी घेईन, मी आमकं घेईन, पुढे पडवते. म्हटलं मी थांबाय वडिलांना फोन.
म्हणजे पळवाट आहे का या?
पळवाट आहे सगळ्या यांच्या सगळ्या पळवाट आहे. आरू माधव सुद्धा पळवाट आहे.
नाही नाही, मग आता समीर बबन पोटे तुम्हाला शब्द दिला का त्या बदल्यात मी तुम्हाला जमीन काढून देतो, दिली का नाही?
हा. नाही दिली. अहो पळवाटा फक्त यांना यांना खायचं.
मग तुम्ही कायदेशीर लिहून का नाही घेतलं असं की बाबा लिहून दे?
नाही अहो, हे फक्त इकडचा तुका तिकडे, तिकडचा तुका इकडे, त्यांची अशी चालली.
अहो, ऐका, मी काय सांगते बोला, ऐका.
अजून एक निराधार महिला आहे, एक निराधार नाही नाही, जाऊ द्या, राहू द्या.
जाऊ दे ते निराधार.
निराधार महिला आहे, तिला सुद्धा एक गुंठ नोटरी करून विकले आणि ती पण अशोक नामदेव आहे दादवाची यांची जागा आहे ती.
कोणी विकले?
या ताराबाई संतोष समीर बोंबोटे यांनी सुद्धा विकली.
कुठे विकले?
तिथं तर आमच्या तिथं गट नंबर
कोणाची ती?
ती नाम अशोक नामदेव जाधव त्यांची.
450 मध्ये.
त्यांची जमीन यांनी विकली.
यांनी विकली.
एक
एक गुंठा नोटरी करून ते बायला विकली. 3000 महिला आहे, पुढे जाणार नाही मागायला. म्हणजे जिथं तिथं फ्रॉड करायची.
मला काय म्हणायचंय, पण या अरुणला माहित होतं का ये वडील यांची येत नाही?
नाही नाही, अरुणला सगळं काही माहित होतं.
आणि यांनाही माहित होतं.
रजिस्टर कचेरीत गेलं म्हटला मला.
मग यांनी का असं करावं? आम्हाला म्हणावं ना कमीत कमी का बुवा असं असं तू बबन पोटे.
आता खरेदीदार तुम्ही जर लिहून देत नसाल तर खरेदीदार तुम्ही नसती सही दिली तर त्यांनी घेतली नसती जमीन.
हा,
अहो त्याने खरेदी खत होतच नाही, आज सुद्धा खरेदी खत होतच नाही
पण खरेदी
खरेदी खत झालंय.
लिगली झाले, पण हे सगळं फ्रॉड आहे.
त्यांनी खोटं पाणी लावलं ना,
हे महसूलचे अधिकारी फ्रॉड आहे, महसूलचे अधिकारी फ्रॉड आहेत.
पाणी नव्हतं तरी पाणी लावलं ना त्यांनी, मग होणारच ना.
हे पाणी होतं तर मग त्यांनी दाखवायचं दाखला त्या संस्थेचं पाणी.
आता ती संस्था आहे, त्या संस्थेचं पाणी कोणत्या तरी क्षेत्राला असेल.
नाही नाही, कुठेच नाही,
कोणत्याही एकाही संस्थेला नाही, आमच्या कोणत्याही सातबारा उचकून पहा तुम्ही,
आम्हाला नोटीस नाही येत.
मग आता काय नवीन घेतलेलं आहे दाखला आहे का कसं आहे?
कोणताही नाही, नवीन नाही घेतलेला. मी 2022लाच घेतलाय दाखला. पाणीच याचं पाणीच नाही म्हटलं. हे पत्र देते आपाप देतील का पत्र? हे
हे कोणाच्या नावाने पाणी होतं? बबन गणपत पोटे.
पाणी नाही, बबन गणपत पोटेच्या नावाने पाणीच नाही. त्यांनी डायरेक्ट सांगितले सत्साधक पाणी पुरवठा संस्था मर्यादित पिंपरी पेंढार तालुका जुन्नर जुन्नर यांच्या संस्थेने दाखला दिला की बबन गणपत पोटे हे संस्थेचे सभासद नसून यांच्या नावे संस्थेची कुठल्याही प्रकारची पाणी अथवा कर्ज नाही.
म्हणजे नीलचा दाखला आहे.
नीलचा विषयच नाही, पाणीच नाही त्या
पाणीच नव्हतं तर विशेष काय
मग पाणीच नाही तर बघा इथे लिहून दिलंय ना त्यांनी तसं.
जमिनीला. म्हणजे दाखला का दिलाय? या संस्थेचा सभासदच नाही तो.
असं दिलंय
नीलचा कसा दाखला होईल?
सभासद नाही तर पाणी पुरवठा पाणी येतच नाही.
मग पाणी दाखवलं कस काय या खरेदी खताला?
आणि मग यांनी पाणी कधी दाखवलं का?
पाणी कस काय दाखवलं या खरेदी खताला?
याला पाणी दाखवलं कसं? तुम्ही त्याच्यात चेक केलंय का? काय विहीर आहे का, काय बोर आहे का?
काहीच नाही. खडकाळ जमीन आहे, पुढे जिरायती जमीन तुम्ही पाहता, जलसिंचित जमीन आहे 53 गुंठ आणि पोट खराब आहे 21 गुंठ.
मग कशा पद्धतीने लावलंय काय त्याच्यात?
आरू माधू पोटेने सगळा कारभार केला. कारण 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 जमीन खरेदी खत होत नाही. 1 एकर पेक्षा कमी ही तुकडा जोड तुकडे बंदी कायद्याच्या आधारे जिरायती जमीन खरेदी खत होत नाही. घाईघाईनी सतत पाणी पुरवठा संस्थेचा आरू माधू पोटे पाणी लावून सदरचं नोंदून घाईघाईनी ती नोंद करून घेतलेली.
मग मला काय म्हणायचंय, तुम्हाला माहित होतं ना हा माणूस एवढे एवढे वर्षात नाही, मग तुम्ही परत परत तिकडून घेऊन आले तिथं सह्या घेऊन त्याला परत नेऊन का घातलं?
का नेऊन घातलं?
का घातलं? मग मला म्हणाय नको का असं असं आहे, मग काय करायचं? मला नको का म्हणायला? मी इथं कष्ट करीत होते आणि खडक खडक होता, आता खडक हाय पाडलाय खडक, मग कोण खातो? आमचा असा विषय झाला ना.
तुम्हाला जे व्हिडिओ सोडलेत ते मीडियाला पूर्णपणे लावा.
नाही नाही, व्हिडिओ आता तुम्ही शूट तुम्ही केलेत, नेमकी काय व्हिडिओ आहे तिथे?
फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आहे माझ्याकडं.
नाही नाही, तुम्ही काय केले ते व्हिडिओ?
हा, तो जे खरं बोललेला आहे तो तिथं काय खडकच होता, तिथं सगळं तो बोललेला आहे त्या व्हिडिओ मध्ये.
कोण? अरुण माधव.
आरू माधू पोटे.
आता त्या ठिकाणी काय व्हिडिओ?
आणि तो धमक्या दाखवतो, मुसलमानांना इकली असती तर काय केलं असतं? म्हणजे मुसलमान काय तो का माणूस नाही का? मुसलमान माणूस नाही का? मुसलमानांना इकली असती काय केलं असतं? आणि तुला कोणी विकली? मी म्हटलं संतोष बाबा पोटे, तो तू विकली. हा, तो त्याच्यात त्याचे मुलगा होता, मुलगी होती.
नाही नाही, त्या टायमिंगला तुम्हाला समीर बबन पोटे यांनी शब्द दिला का बाबा आपण हे बसून मिटू, माझी जमीन तुम्हाला देऊ.
नाही नाही, असा नाही नाही, असा विषयच नाही झाला.
टाळा असं शब्द बिब्द काही देत नाही. चालता चालता बोला, पुढच्या पिढीला वाद नको, आपण काय असेल ते करून घेऊ, पण काही कुठं नाही यांना.
शब्द दिला फक्त असं बोलला चालता चालता आपण.
मग त्यांनी विकताना जर त्यांनी विकली असं तुमचा आरोप आहे, पण त्यांनी त्यांच्या याची हिश्श्याची का नाही विकली मग?
हम्म. मग त्यांना ते का
तेच म्हणायचे ना.
त्यांनी तुमच्या हिश्श्याची विकली.
त्यांना वाटलं आपली जमीन आहे, पण त्यांची जमीनच अर्जुन माधव पोटे खात होता.
हा ठीक आहे, विकली. त्या टायमिंगला तुमचे वडील आले, सही केली. मग वडिलांना विचारायचं, वडिलांना आता सही करणारे
वडिलांना काही माहित, वडील ज्या वेळेला एकत्रीकरण,
वडिलांच्या नावावर वडिलांना माहित नाही असं कसं होईल?
नाही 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 नाही
वडील ऐकून घ्या, ज्या वेळेला एकत्रीकरण झाले त्यावेळेला वडील अज्ञान पालक होती. आमची आजी होती देवबाई गणपत पोटे, हिचा अंगठा आहे त्या.
2007 सालीची गोष्ट आहे खरेदी खत झाली.
नाही नाही त्यावेळेला
वडिलांना काही माहित नाही, वडिलांना सातबारा नाही माहिती का पुढं काहीच नाही माहिती. वडिलांना वाटलं आता असेल आपले भाऊ बंधे, मग त्यांची जमीन आपले नाव आली असेल, याचा त्यांनी गैरफायदा घेतला आणि मिळकत फिरून घ्यायची तर खरेदी खतच फिरून घेतलं.
कधी शेतीच केली नाही वडिलांनी. आणि त्याच्या बापाला सगळं
वडिलांनी 2007 साली तर चौकशी करायची ना.
अहो वडील आजारी असल्यामुळे काय करणार आहे ती?
नाही ना, तो आणि तो
हा संतोष बबन पोटे आणि अरुण माधव पोटे एक वर्ष चक्कर मारतो होता त्यांच्याकडे सहीसाठी, पण ते आजारी असल्यामुळे ते येऊ शकत नव्हते. शेवटी त्यांनी दोन दिवटीच्या दिले गाला घातला आणि गाडीत घालून आणलं.
घाला घातला.
ज्या गाडीत घालून नारायणगाव रस्त्याला आणलं त्याच गाडीत नेऊन घातलं परत.
पण एवढं एवढं त्यांना माहित होतं. पण मी होते नाही त्या गावाला, मी माझी मुलं होती, मग आम्हाला का नको म्हणायला का असं असं करणार आहे आम्ही, तुमची जमीन आमची जमीन तुमच्या नावावर आहे ना, असं फिरून घेणार आहे, असं तर आम्हाला म्हणायला पाहिजे होतं ना.
काय यापुढील काय आता तुमची अपेक्षा आहे संबंधित
आमची जमीन
आमची
यंत्रणेकडून?
आम्हाला द्यावा.
कोणाकडून?
जमीन आम्हाला अरुण माधव पोटेने आमची जमीन आम्हाला खाली करून देऊन आम्हाला 15 लाख रुपये त्याची नुकसान भरपाई आजपर्यंतची द्यावी.
आता त्यांनी अपील केले वरती, तुम्ही त्या कोर्टात काय
करू ना अपील, सदर अपील केले तरी त्या त्या अपिलामध्ये काही होऊ शकत नाही,
कायदेशीर मार्ग तुम्ही निवडलाय, कायदेशीर प्रक्रिया चालू आहे मग
होणार नाही, त्याच्यामध्ये काहीच होऊ शकत नाही.
नाही, मग उपोषण का निवडलं?
प्रांतांनी निकाल, हा आम्हाला काय ते आम्हाला जे खरं आहे सत्य समोर मांडायचे समाजासमोर.
आणि रस्त्याचं तिकडे प्रॉब्लेम केलाय त्यांनी,
खडकमाळ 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 ते पिंपळवंडी शिव हा रस्ता नोंदवलाय, अनलिगली हा रस्ता
ते शिव
हा रस्ता देखील तुम्ही अडवलाय.
नोंदवलेला आहे. आम्ही कोणताही रस्ता अडवलेला नाही, आजही रस्ता चालू आहे, पण आमच्या पूर्ण क्षेत्राच्या हद्दीतून आम्ही 426 गट नंबरची पूर्णपणे मोजणी केलेली आहे.
अडवला नाही, अर्धा अर्धा रस्ता करावा,
आमचं म्हणणं आहे समोरच्या शेतकऱ्याकडून 5 फूट आणि आमच्याकडून 5 फूट अशा हद्दीत रस्ता होण्यात यावा. तिथं त्याच्या अरुण माधव पोटे याचं अतिक्रमण आहे, त्यांनी सदर काढून तो सरळ रस्ता सरळ जर आले न झाल्यास उपोषण संपल्यानंतर सरळ रस्ता आम्ही बंद करू, मग ते जबाबदार असेल महसूल खातं त्याला.
नाही नाही, आता रस्ता तुम्ही
कारण दोन्ही
आमची त्या रस्त्याला हरकत नाही, करू शकतो.
तर बंद करू शकत नाही. नाही, नोंदी नाही,
तिथं रस्ताच नव्हता.
हा अनलिगली आमची सही घेतली का ग्रामपंचायती?
त्याची नोंद आहे का नाही?
सरपंचांनी अहवाल केला, काय दाखवा ना आम्हाला.
नाही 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 नाही, ते रस्ता दुसरीकडून होता, यांनी इकडून टाकला. तू तर बघितला त्यावेळेला तिथं
ग्रामपंचायतीने भाऊसाहेबांना सरपंच मॅडमला माहीत वाद आहे असं माहीत असताना सुद्धा त्यांनी तो सदर रस्ता नोंदवलेला आहे.
हा तत्कालीन सरपंच कोण असेल ते,
तात्काळ नाही सरपंच सुरेखाताई विटेकर आणि ग्रामसेवक भाऊसाहेब जंजाळ.
म्हणजे आता नोंद झाली का?
हो आता झाली 2008व्या महिन्यात झालेली 2024 ला आम्ही हरकत घेतलेली.
लगेच आम्ही स्टेट म्हणजे हे टाकलो
आता उपोषण तुम्ही जमिनीच्या संदर्भात बसले.
दोन्ही पण
जमीन दोन्ही पण तो सदर रस्ता सरळ तात्काळ कोंबड्यांचं.
कोंबड्या, त्या कोंबड्याने आम्हाला, त्या कोंबड्याने आम्हाला इतका त्रास
आजी त्यांना बोलू द्या, ते बोलतायत, त्यांना एक बोलू द्या, मग तुमच्याकडे येतो. काय नेमकी आता भूमिका काय असणार आहे? आता कोणाकडून अपेक्षा आहे?
दोन्ही पण.
तहसीलदारांकडून अपेक्षा आहे की?
तहसीलदारांनी ते न्यायदंडाधिकारी, तहसीलदारांनी सब रजिस्टर, मंडल अधिकारी, तलाठी भाऊसाहेब 2007 सालचे, त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी त्यांच्यावर. आणि सदर जे गैरव्यवहार करणारे ताराबाई संतोष समीर बबन पोटे आणि अरुण माधव पोटे यांना अटक करण्यात यावी.
आणि जमीन?
जमीन आमची आम्हाला आम्ही परत परत मिळावी. हे तहसीलदार महसूल खात्यानेच फ्रॉड केलेले आहे. त्यांची जमीन आम्हाला आमच्या त्यांनी काय ताबा घालून द्यावा.
आता त्या जमिनीवर ताबा कोणाचा?
अरुण माधव पोटे ताबा आहे.
अरुण माधव जमिनीवर काय आहे त्याच्यावर?
आम्ही काय उद्या सुद्धा ताबा घालू शकतो. पोल्ट्री.
आता जमीन खरेदी खत त्यांचा सातबारा त्यांचा झालाय.
अनलिगली फ्रॉड केलेलं आहे, फ्रॉड.
फ्रॉड केलंय ना.
फ्रॉड केलेलं आहे ते
पाणी
आता पोल्ट्री त्याची नोंद आहे, त्याच्यात कर्ज आहे.
आज पण fraud आहे. असू द्या अहो, घाई घाईनी सगळं फ्रॉड मध्ये केलेलं आहे.
काही मुद्दाम ठेवलेलं आहे.
सदरदस्तच त्यांनी फ्रॉड मध्ये नोंदवलंय, तर तो पोल्ट्री नाही नोंदवायचा का उद्या? हा?
साऱ्यांना तिथं बराख्या पाड्या.
समीर बबन पोटे यांची जमीन अर्जुन माधव पोटे 50 वर्ष वहिवाट करीत होता. पण ज्या वेळेला समीर बबन पोटेने 2018ला मोजणी केली, त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की ही जमीन हा हिस्सा आपल्याला आहे. मग अर्जुन माधव पोटेला वाटलं, अर्जुन माधव सदैव माधव पोटेला लक्षात आलं की ही जमीन आपली नाही, तर आपल्या आईला आपण आपल्या आई, दुसऱ्याच्या आईला आपण आपली आई का म्हणावा? मग ही जमीन आपली नाही ना. बबन गणपत पोटेने म्हणजे नानांनी आपल्याला शब्द दिला का तुम्हाला सही देतो, मग आपण त्याचा गु खावा का, असं त्या व्हिडिओ मध्ये म्हटलेलं आहे. तुम्हाला ते व्हिडिओ पण मी पाठवलेला आहे. आणि त्याने दुसऱ्या दिवशी आम्हाला लगेच ती आमची नाव परत फिरून दिली ती जमीन. हा? आणि अर्जुन माधव पोटे यांची
म्हणजे 40 गुंठ्याचा व्यवहार झाला.
40 गुंठ्याचा, एकाला दक्षिण दिशेला आणि एकाला उत्तर दिशेला, असं कधी होतं का?
एक जणांनी जमीन तुम्हाला रिटर्न केली.
जर माझ्या वडिलांना जमीन विकायची असती, अरुण पोटेला विकायची असती तर अर्धी विकली असती ना, दोघांना 20-20 गुंठ कशी काय करून दिली असती? हा, म्हणजे एवढे fraud.
मग आता 20 गुंठ्यात समोरचं जो होतं त्यांनी तुम्हाला दिली.
दिली. अर्जुन माधव पोटेने आमचे नाव आम्हाला परत फिरून दिली आमची जमीन. अरुण माधव पोटे देत नाही. अरुण माधव पोटेनी ताराबाई संत समीर बाबू पोटे यांच्याकडून त्यांची जमीन घ्यावा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमची जमीन आमच्या ताब्यात देऊन टाकावं.
म्हणजे त्यांनी विकली असं तुमचा आरोप येते?
आरोप नाही, चोरीच केली सरळ, मी सांगतो, चोरीच केली.
आता समजा काय पुढील भूमिका असणार आहे? आता उपोषण या ठिकाणी चालू आहे, दुसरा दिवस आहे.
आज कोणी महसूल खात्याचं आलं तर ठीक, नाही ते उद्या मी पाण्याच्या टाकीवर चढणार आणि आत्महत्या करणार. काय व्हायचं असेल ते होऊ दे.
त्यांनी सगळी खावा.
खावा आमची जमीन सगळी त्यांनी खावा.
आता आत्महत्या किंवा एवढं टोकाचं पाऊल घेणं उचित नाही.
उचित नाही, त्रासच तेवढं दिलेलं आहे महसूल खात्याने सुद्धा त्रास तेवढं दिलेला आहे. फक्त चक्करच मारायला लावलेलं आहे आम्हाला.
शेतात गेलं का
जा मंचरला, जा जुन्नरला, जा पुण्याला, जा इकडं.
काय शिवाय द्यायचे आम्हाला?
मग आता पुढील भूमिका काय म्हणजे?
पाण्याच्या टाकीवर चढणार उद्या.
एवढं टोकाचं पाऊल घेणं.
टोकाचं पाऊल घेणार ना मी. मला त्रासच तेवढा झालेला आहे. माझ्या आजपर्यंत 4 लाख रुपये गेलेले आहे या गोष्टीसाठी. माझी आर्थिक बाब नसून पोटाला अन्न का अन्न.
आता तहसीलदारांना तुम्ही पत्रव्यवहार केलाय?
सगळं केलेलं आहे. उपजिल्हाधिकाऱ्यांना गेलाय, जिल्हाधिकाऱ्यांना गेलाय, सगळ्यांना.
कोण आलं होतं का भेट द्यायला इथं?
कोणी आलेलं नाही इथं. त्यांना कोण सर्वसामान्यांची काही पडलेलीच नाही त्यांना.
म्हणजे तहसीलदार कुणी भेट द्यायला, सर्कल वगैरे?
कोणाला काही पडलीच नाही सर्वसामान्यांची.
आणि त्यांना लई वाटत ना, मग आम्ही दोघं आत्महत्या करतो.
आमची जमीन आहे ना आमच्या वाट्याची, खाऊ दे त्यांना. मग त्या अरुण माधव पोटेला खाऊ द्या आणि त्याला होऊ द्या मोठं.
आणि त्या अरुण माधव पोट्याला म्हणा आमची सगळी जमीन घे आणि खात बस. आमचा आत्म्याचा ताट
आम्ही नियमात तुमच्या सोबत.
हा.